पीसीओडीची सगळ्यात सुरुवात कुठे होते तर तुमची पिरियड्स इरेग्युलर होणं. मी जसं सांगितलं की इरेग्युलरिटी आली याचा अर्थ काय, याचा टाइम फॅक्टरशी संबंध आहे ना. आणि टाइम फॅक्टरशी संबंध आहे म्हणजे कुठेतरी काउंटिंग, ज्याला दिवस रात्र हे जे काही सायकल आहे हे तुमचं खराब होतं आहे. म्हणजे तुम्ही असं समजू नका की अठ्ठावीस दिवसाची सायकल आता माझी you know तीस दिवस झालेत, पस्तीस दिवस झालेत किंवा महिना झाला स्किप झालाय, असं सुद्धा होतं. पण हे जे काही घडतंय याच्या मागे कोण आहे, तर याच्या मागे आपल्या दिनचर्येतून आपण केलेले गडबडी आहेत ज्याच्यामुळे डेटचं काउंटिंगच खराब झालं. तिथून ही सुरुवात होते की तुमच्या मेन्सेस म्हणजे इरेग्युलर पिरियड्स. एवढंच आहे का फक्त याचं लक्षण तर नाही, याच्याबरोबर बरीचशी लक्षणं त्या फिमेलमध्ये दिसायला लागतात. जसं की पीसीओडीला वजन वाढणं सगळ्यात मोठं एक लक्षण आहे. त्याच्याबरोबर ॲबनॉर्मल हेअर ग्रोथ, तुम्ही बघत असाल की मिशा वगैरे यायला लागतात. त्याच्याच बरोबरीने थोडेसे मेंटल डिस्टर्बन्सेस सुद्धा खूप जास्त प्रमाणात जाणवतात. कधीच खूप जास्त अँझायटी वाटेल किंवा कधी खूप डिप्रेशन वाटेल. आणि अजून एक मजेशीर गणित की पीसीओडी हा खालचा प्रॉब्लेम आहे ना, पण मेडिकल सायन्स काय सांगतं की याची सुरुवात कुठे होते तर ब्रेनमधून होते. म्हणजे हा सगळा खेळ जो शरीरामध्ये फिमेलच्या रेग्युलेट केला जात असतो ह्याचं रेग्युलेशन ब्रेनमध्ये होतं.